नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णदेव जाधव. आज हा व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे की आपण आपल्या चॅनेलचं जे नाव आहे बागायतदार, हे नाव बदली करायचे बऱ्याच जणांचे मला हे आले, र- सल्ले आले, रिप्लाय आले. कारण की बागायतदार या नावाचे यूट्यूबवर बरेच चॅनेल आहेत आणि त्यामध्ये आपला चॅनेल सर्च केल्यानंतर तो सापडत नाही आहे. म्हणून बऱ्याच जणांचे कमेंट्स आले की चॅनेल आपला भेटत नाही. मित्रांना जेव्हा आपण शेअर केला किंवा सर्च करण्यासाठी सांगितला तेव्हा चॅनेल सापडत नाही आहे बागायतदार, कारण बरेच चॅनेल आहेत. तर यासाठी आपण चॅनेलचं नाव बदली करण्याचा निर्णय घेतला आणि मी स्वतः माणदेशातील एक सर्वसामान्य शेतकरी आहे, म्हणून Mandeshi Bagayatdar असे चॅनेलचे आपण नाव बदली केलेलं आहे. तर ही आपल्या सर्वापर्यंत एक संदेश जावा म्हणून मी हा सदर व्हिडिओ आपल्यापर्यंत बनवून पोचवत आहे. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. धन्यवाद.